भारत माता की, भारत माता की.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन सोहळा किल्ले शिवनेरीवर साजरा करण्यात आला. यावेळेस 100 फुटी तिरंगा ध्वज फडकावण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जुन्नर तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष गणेश महाबरे यांनी केले होते. फक्त ध्वजच फडकावला नाही, तर किल्ले शिवनेरीवर स्वच्छता मोहीम देखील राबवण्यात आली. सामाजिक भान ठेवत आणि प्रजासत्ताकाचा 75वा वर्धापन दिन साजरा करत किल्ले शिवनेरीच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी हा तिरंगा ध्वज फडकावण्यात आला. सिंदखेड राजा, पुणे आणि इतर परिसरातून शिवभक्त या ठिकाणी सहभागी झाले होते. आलेले पर्यटक देखील यामध्ये हिरिरीने सहभागी झाले. उद्देश एकच की देशाचे स्वातंत्र्य आणि त्यानंतर अस्तित्वात आलेले प्रजासत्ताक हे आपलं काही देणं लागतं ही जाण ठेवत ज्या ठिकाणी स्वराज्याची संस्काराच्या स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली गेली या ठिकाणी हा तिरंगा ध्वज फडकावण्यात आला. नक्की यामागचा मानस काय होता हे आम्ही त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी आमच्याशी चर्चा केली. पाहूयात काय म्हणतात गणेश महाबरे.
प्रथमतः सर्वांना जय जिजाऊ. आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व इथं जमलो. पूर्ण शिवनेरीची आपण साफसफाई केली. ही स्वच्छता मोहीम 19 फेब्रुवारी यासाठी आपण इथं सगळे जमलेलो आहे. भविष्यात आत्ता छत्रपतींचा खूप मोठा जन्मोत्सव आपण इथं साजरी करणार आहे 19 फेब्रुवारीसाठी. जगात भारी 19 फेब्रुवारी या संकल्पनेतनं आपण इथं जमलेलो आहोत आणि भविष्यात पण आपण नेहमी इथनं पुढं हा कार्यक्रम असाच घेत राहणार आहोत. आणि किल्ल्याची स्वच्छता मोहीम ही सर्वांसाठी महत्त्वाची आहे. ज्या छत्रपतींनी अवघ्या जगाला आई, बहीण, माता हे सगळ्या गोष्टी शिकवल्या त्या छत्रपतींसाठी. नंतर प्रजाच्या हातात सत्ता कशी असती हे छत्रपतींनी शिकवलं. नंतर प्रजासत्ताक आपल्याला भेटलं आणि त्यामुळंच त्यांना छोटासा मानाचा मुजरा म्हणून आज आम्ही सर्वजण इथं मराठा सेवा संघ असून बाकीचे सगळे कार्यकर्ते असो आमचे, आम्ही इथं जमलो एक छोटासा उपक्रम राबवला आहे. भविष्यात पण असाच आम्ही राबवत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
अच्छा, जो ये 26 जनवरी गणतंत्र दिवस है, आज आपने 100 फुट का जो अपना तिरंगा लहराया है, इसके पीछे उद्देश्य क्या है और क्या मतलब संदेश देना चाहते हैं आप?
अभी क्या हुआ है, अभी बहुत जाति पाति का राजकारण हो रहा है, तो ये राजकारण सब हमारे को बंद करने का है. सब लोग एक ही है, अपना देश एक ही है, उसके लिए अपने को एक झंडे के नीचे सबको आना है. ये बोलता है मैं हिंदू हूँ, वो बोलता है मैं मुस्लिम हूँ, वो बोलता है मैं सिख हूँ, वो बोलता है मैं ईसाई हूँ, लेकिन ऐसा नहीं है. अपन ने जब स्वतंत्र लिया था तो भारत देश का स्वतंत्र था. छत्रपति ने यही सिखाया है सबको क्या सब छत्रपति के पास भी, छत्रपति महाराज के पास भी सब जाति धर्मों के लोग थे. वो एक इसके नीचे सब काम कर रहे थे, घुल मिल कर काम कर रहे थे. लेकिन आज ऐसा हो रहा है, एक बोल रहा है मैं मराठा हूँ, एक बोल रहा है मैं मुस्लिम हूँ, तो ऐसा नहीं चलेगा. अपने यहाँ सब छत्रपति ने जो शासन किया था वो सब लोगों के लिए था. उसी के लिए आज हमने छोटा सा एक प्रयास रखा है क्या सब लोगों को एक साथ में इकट्ठा करके आगे चलना है.
सर, 100 फीट लंबा ध्वज जो आपने लहराया शिवनेरी के ऊपर, इसका उद्देश्य क्या? आपने यहीं पे क्यों लहराया?
तो छत्रपति जो है वो प्रेरणा है हमारा.
जी, जाहिर सी बात है.
तो उनका प्रेरणा से हम सब काम करते आणि उन्होंने लोगों का सत्ता, प्रजा सत्ता ये उन्होंने सिखाया है पहले, इसीलिए हमने आज छत्रपति शिवाजी महाराज के किले से ये शुरुआत किया है.
जी.
छत्रपति शिवाजी महाराज का जो संकल्प था, जो उद्देश्य था हिंदवी स्वराज्य है ना, इस देश को हिंदू राष्ट्र बनाना था, तो इस पर क्या भूमिका है आपकी?
हाँ. हाँ. बिल्कुल सही है, हिंदू राष्ट्र तो बनना ही चाहिए, क्योंकि हिंदुस्तान ये हिंदू का ही राष्ट्र है और इसके आगे हिंदुस्तान में हिंदू राष्ट्र, इसका मतलब ये नहीं है क्या लोग, लेकिन आप जो नहीं क्या दंगे फसाद ये सब नहीं चलेगा इधर. इधर सब हिंदू लोग घुल मिल कर रहेंगे और सब साथ में आगे चलेंगे, देश का उन्नति करेंगे. यही छत्रपति महाराज का सपना था और उसी के लिए हमने आज यहाँ से शुरुआत किया है.
छत्रपति शिवाजी महाराज का जो हिंदवी स्वराज्य था उसमें न जाति थी न पाति थी, सभी को एक ही मंच पे लाया था छत्रपति शिवाजी महाराज ने. लेकिन अब ऐसा क्या हो गया कि सभी हिंदू जातियों में बढ़ते जा रहे हैं?
नहीं, ये सब ये पार्टी राजकारण जो चालू है अभी, उसी का एक काम है. लोग मत के लिए सबको अलग अलग इसमें बिछा गए, बिखर गए, लेकिन छत्रपति ने ऐसा कभी सिखाया नहीं है. छत्रपति के पास सब जाति धर्म के लोग थे, वो एक साथ घुल मिल कर काम कर रहे थे. लेकिन अभी क्या हुआ है, ये पॉलिटिक्स की वजह से सब अलग अलग होते जा रहा है.
आपण याच्यातून या तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी व्यसनाधीन झालं नाही पाहिजे. तरुणांनी व्यसन न करता कामधंदे केले पाहिजे आणि छत्रपतींचा आदर्श घेऊन त्यांनी जीवनाची सुरुवात केली पाहिजे.
ह्या शिवनेरी किल्ल्यावर तरुणांना आपण येण्यासाठी कशा पद्धतीने आवाहन कराल?
आत्ता 19 फेब्रुवारी आहे, तर प्रत्येकाने इथं नतमस्तक होऊन गेलं पाहिजे. इथली जी ऊर्जा आहे ती आयुष्यभर आपल्याला पुरती. एकदा इथं नतमस्तक झालं आणि छत्रपतींच्या इथं का ती ऊर्जा आपल्याला आयुष्यभर पुरत असती आणि जीवनात कसं जगायचं, कसं लढायचं, कसं सगळ्यांशी सामना करायचा, ही ऊर्जा इथून भेटत असती. त्यामुळे इथं प्रत्येकाने आलं पाहिजे आणि नतमस्तक झालं पाहिजे.